दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षासमोर हतबल झाल्याचे पाहायला मिळत आहे. भाजपाच्या दबावासमोर एकनाथ शिंदे यांना आपल्याबरोबर आलेल्या खासदारांची तिकीटं कापावे लागले, तर काही ठिकाणी उमेदवार बदलावा लागला. यामुळे शिवसेनेत अस्वस्थता पाहायला मिळत आहे. यवतमाळ, नाशिक, हातकणंगले आणि हिंगोली येथील उमेदवार बदलण्याचा हट्ट सुरुवातीपासूनच भाजपने केला होता. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुरुवातीला या हट्टाला कोणताही प्रतिसाद दिला नाही. अखेर भाजपच्या दबावापुढे शिंदेंना झुकावे लागल्याचे पाहायला मिळत आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांवर दबाव वाढत आहे, तर दुसरीकडे शिवसेना नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कल्याण आणि ठाणे या जागांवर बॅकफूटवर जाते की काय अशी चिंता शिवसैनिकांना वाटू लागली आहे. कारण या जागांवर देखील भारतीय जनता पक्षाने आपला दावा सांगितला आहे. दरम्यान शिंदेसोबत आलेले खासदार हे लोकप्रिय नव्हते असे भाजपच्या सर्वेमध्ये म्हटले गेले आहे. या काही खासदारांचा मतदारसंघात संपर्क नाही, याचबरोबर त्यांची तितकी विकास कामेही नाही असेही त्या सर्वेत म्हटले आहे. असे जरी असले तरी शिंदे त्यांच्या खासदारांना नाही म्हणू शकले नाही आणि उमेदवारी देऊन बसले. मात्र आता भाजपच्या सर्वेनुसार निवडणूक जिंकण्यासाठी शिंदेंना हे उमेदवार बदलावे लागले, तर दुसरीकडे भाजपने शिंदेंना 14 जागा देऊ केल्या. अशावेळी शिंदेंनी भाजपला विचारून उमेदवार द्यायला हवे होते. याचे कारण म्हणजे शिंदे आज ज्या पदावर आहेत त्यात भाजपचा मोठाच वाटा आहे. परस्पर गरज होती अशा वेळी हट्ट करायचा असला तरी तो विचारपूर्वक करायचा असतो. तिथे शिंदे कमी पडले असे म्हटलं जात आहे. मात्र एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राची नस जाणतात. यामुळे एकनाथ शिंदे येत्या काळात कोणती खेळी खेळतात याकडे सर्वांचे लक्ष असल्याचे राजकीय जाणकार म्हणत आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.